तर मी अ, सहसा माझी कविता करत असतो ते तर पण ही जी कविता आहे ती एक प्रेम कविता आहे. पण ही प्रेम कविता कुठल्याही अ, मुलींसाठी नसून आपल्या सर्वांसाठी आहे. म्हणजे फक्त प्रेम फक्त मुली आणि मुलग्यात होतं असं नाही, ते मित्रांमध्ये सुद्धा होतं, मैत्रिणीमध्ये सुद्धा होतं. तर कवितेचं नाव आहे ही कविता तुझ्यासाठी, ही कविता माझ्यासाठी. ही कविता तुझ्यासाठी, ही कविता माझ्यासाठी. रोज भेटणं तुला जमत नाही, पण मला मात्र तुझ्या वाचून करमत नाही. असतो आशेवर आपली भेट कधी व्हावी बागे बागेमध्ये तर कधी तळ्याकाठी. ही कविता तुझ्यासाठी, ही कविता माझ्यासाठी. तुझ्या माझ्या बोलण्यात शब्दांची गरज कधी लागत नाही. तुझ्या माझ्या बोलण्यात गरज कधी नाही लागत शब्दांची. वेळ निघतो लवकर पण माझी कधी भूक भागत नाही. मी आहे निवांत कारण तू आहे माझ्या पाठी. मी आहे निवांत कारण तू आहे माझ्या पाठी. ही कविता तुझ्यासाठी, ही कविता माझ्यासाठी. माझे आहेत खूप जणी माझ्याकडे, पण तुझी गोष्ट आहे वेगळी. आहेत खूप जणी माझ्याकडे, पण तुझी गोष्ट वेगळी. तुझ्या एका नजरेपुढे फिकी पडतात सगळी. तुला जगण्यासाठी गरज श्वास, पाणी आणि अन्नाची, आणि मला तू तू जगण्यासाठी. ही कविता तुझ्यासाठी, ही कविता माझ्यासाठी. वाटतं की रोज माझ्यासोबत तू असावी, वाटतं की रोज माझ्यासोबत तू असावी. एस टी मध्ये माझ्या बाजूच्या सीटवर तूच बसावी. मला नाही करता येत प्रेम व्यक्त, तरीही केला मी हा प्रयत्न तुझ्यासाठी. ही कविता माझ्यासाठी, ही कविता तुझ्यासाठी. ही कविता माझ्यासाठी, ही कविता तुझ्यासाठी. धन्यवाद.